नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. उन्हाळ्यात झटकन वजन कमी करण्याचे सोपे मार्ग कुठले कुठले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. जर तुम्ही ओव्हरवेट असाल किंवा जर तुमच्या शरीरावरती पोट, मांड्या, दंड, कंबर इथे जास्त चरबी साठलेली असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक डाएट प्लॅनसुद्धा पाहणार आहोत. हा डाएट प्लॅन जर तुम्ही 3 आठवड्यांसाठी अगदी ॲक्युरेटली फॉलो केलात तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये चांगल्या प्रकारे घट झालेली दिसून येणार आहे. बऱ्याच लोकांनी अशी कमेंट केलेली होती की आम्हाला व्यायामासाठी वेळ मिळत नाही, तर व्यायाम न करता आम्हाला वेट लॉस कशा प्रकारे करता येईल हे आम्हाला सांगा. तर अशा लोकांसाठी सुद्धा हा डाएट प्लॅन खूप छान वर्क करणार आहे आणि अगदी घरच्या घरी बनतील असे सगळे पदार्थ याच्यामध्ये आहेत. प्रत्येकजण इझिली फॉलो करू शकेल असा हा डाएट प्लॅन आहे आणि जर तुम्ही व्यवस्थित हा डाएट प्लॅन फॉलो केला तर 3 आठवड्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 किलो वेट लॉस तुमचा नक्की पाहायला मिळणार आहे. तर या सगळ्या टिप्स कुठल्या कुठल्या आहेत आणि हा डाएट प्लॅन कुठला कुठला आहे हे आपण समजून घेऊयात. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी समजून घेऊयात 6 महत्त्वाच्या टिप्स ज्या उन्हाळ्यामध्ये वेट लॉसमध्ये आपल्याला फायदेशीर ठरतात, ज्या गोष्टी करणं आपल्याला खूप हेल्पफुल ठरू शकतं आपल्या वेट लॉसच्या दृष्टीनं. आणि त्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी पिणं हे खूप सोपं असतं. हायड्रेट स्वतःला ठेवणं हे खूप सोपं पडतं, कारण बाहेर खूप उष्ण हवा असते, गरम तापमान असतं आणि त्यामुळं पाणी भरपूर पिलं जातं. पाणी 0 कॅलरी फूड आहे, म्हणजे पाण्यामध्ये 0 कॅलरीज असतात, त्यामुळं पाण्याचा इंटेक भरपूर ठेवणं हे आपल्या वेट लॉसमध्ये आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतं. उन्हाळ्यामध्ये दररोज 3.5 ते 4 लिटर पाणी पिणं आपल्याला सहज शक्य असतं आणि ही गोष्ट आपल्या मेटाबॉलिझमला सपोर्ट करणारी असते, आपला मेटाबॉलिझम बूस्ट करणारी असते, फॅट लॉसमध्ये आपल्याला मदत करणारी असते. त्यामुळे सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे दिवसभरामध्ये कमीत कमी 3.5 ते 4 लिटर इतका पाण्याचा इंटेक ठेवायचा आहे. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला फ्राईड फूड म्हणजे तळलेले पदार्थ, खूप हेवी मसालेदार प्रोसेस्ड फूड खाण्याची इच्छा होत नसते. खूप मसालेदार हेवी फूड खाण्याची नव्हे बघण्याची सुद्धा बऱ्याच वेळेला इच्छा होत नाही. उन्हाळ्यामध्ये काही दिवशी तरी आपल्याला जेवणाची सुद्धा इच्छा होत नसते, याचा अनुभवसुद्धा तुम्ही घेतला असेल. याचं कारण म्हणजे बाहेरचं उच्च तापमान आणि अशा वेळेला लायटर मील्स म्हणजेच साधं हलकं जेवण जेवण्याची आपली इच्छा या दिवसांमध्ये होत असते आणि त्यामुळं कॅलरी इनटेक आपला आपोआप कमी होत असतो. पोर्शन कंट्रोल करणं आपल्याला सहज शक्य असतं. उन्हाळ्यामध्ये आपला दिवसभराचा टोटल कॅलरी इनटेक हा कमी असतो आणि ही गोष्ट आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप मदत करते. नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये मिळणारी रसदार फळं, टरबूज, खरबूज, काकडी, पपई, द्राक्ष ही आणि यासारखी अनेक रसदार फळं आपल्याला बाजारामध्ये या दरम्यान सहज उपलब्ध होतात. आपण ही अशीचही घेऊ शकतो किंवा यापासून वेगवेगळ्या प्रकारचे डिटॉक्स वॉटर बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या स्मूदीज आपल्याला बनवता येतात किंवा या व्यतिरिक्त आपण सब्जा पाणी म्हणजे सब्जा बी भिजत घातलेलं पाणी, त्यापासून बनलेलं सरबत घेऊ शकतो, लिंबू पाणी, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत, कोकम सरबत, धणे आणि जिऱ्याचं पाणी, ताक, मठ्ठा यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. या सगळ्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आहेत, ऊर्जा आपल्याला यातून चांगल्या प्रकारे मिळते, आपल्या शरीराचं तापमान संतुलित राहण्यासाठी मदत मिळते, पोट भरलेलं राहतं आणि वेट लॉसमध्ये सुद्धा ही गोष्ट आपल्याला खूप फायदेशीर ठरत असते. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या आहारामध्ये कोशिंबिरी अगदी भरपूर प्रमाणात घेऊ शकत असतो. आपल्याला त्या घ्याव्याशा वाटत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड्स आपल्याला बनवता येतात. हे सॅलड्स आपलं पोट भरायला मदत करतात, पोषण मूल्यांच्या दृष्टीने सुद्धा चांगले असतात आणि आपल्या शरीराचं तापमानसुद्धा संतुलित राहण्यासाठी मदत करत असतात. काकडी, टोमॅटो, बीट, मुळा, पालक यासारख्या भाज्यांपासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी बनवता येतात. या कोशिंबिरी आपल्या शरीराला थंडावा देत असतात आणि आपल्या वेट लॉसमध्ये खूप छान प्रकारे आपल्याला मदत करत असतात. आपल्या शरीराची फायबर्सची कमतरता भरून काढत असतात. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे या दिवसांमध्ये उन्हाळ्यामध्ये मॉर्निंग वर्कआउट्स करणं आपल्याला सहज शक्य होतं.
थंडीमध्ये लवकर उठणं हे प्रत्येकालाच जमत नाही. थंडीमध्ये अजून थोडा वेळ झोपण्याची इच्छा होत असते, अजून थोडा वेळ अंथरुणामध्ये पडून राहावं असं वाटत असतं आणि उन्हाळ्यामध्ये मात्र आपल्याला लवकर जाग येत असते, दिवस लवकर सुरू होत असतो आणि त्यामुळं सकाळची 30 मिनिटं आपण व्यायामासाठी नक्कीच काढू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यायाम न करतासुद्धा वेट लॉस कसा करायचा याबद्दल बोलत आहोत, पण तरीसुद्धा जे लोक नियमितपणे व्यायामासाठी वेळ काढू शकतात, ज्यांना व्यायाम करणं शक्य आहे, अशा लोकांनी आवर्जून व्यायामासाठी वेळ देणं गरजेचं आहे, कारण व्यायामामुळं आपल्या वेट लॉसला एक चांगला पुश मिळत असतो. दररोज 30 मिनिटं जरी तुम्ही व्यायामासाठी दिलीत तरीसुद्धा ही गोष्ट तुमच्या वेट लॉसमध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करते. तुम्हाला आवडणारा कुठलाही व्यायाम प्रकार तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. 30 मिनिटांचा कार्डिओ वर्कआउट किंवा योगा किंवा सायकलिंग किंवा स्विमिंग यासारखे व्यायाम तुम्हाला निवडता येतात. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे झोप. 7 ते 8 तासांची झोप व्यवस्थित पूर्ण होणं हे खूप गरजेचं असतं, कारण यामुळं आपले हॉर्मोनल सायकल्स व्यवस्थित रेग्युलेट राहत असतात आणि उन्हाळ्यामध्ये आपण थोडा वेळ आधी जरी झोपलो, थोडा वेळ लवकर जरी झोपलो तरीसुद्धा आपले झोपेचे हे तास व्यवस्थितपणे पूर्ण होतात, झोप चांगल्या प्रकारे पूर्ण होते आणि ही गोष्ट आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये चांगल्या प्रकारे मदत करत असते. उन्हाळ्यामध्ये झटकन वजन कमी करण्यासाठी या 6 गोष्टी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करत असतात. आता आपण समजून घेऊयात आपल्या डाएट प्लॅनबद्दल. यामध्ये आपण व्यायाम न करणाऱ्या लोकांच्या दृष्टीने हा डाएट प्लॅन केलेला आहे, त्यामुळं दिलेल्या गोष्टी दिलेल्या प्रमाणात दिलेल्या वेळी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या वेट लॉसबाबत गांभीर्यानं विचार करत असाल आणि तुम्हाला व्यायामासाठी वेळ नसेल तर हा प्लॅन तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे, पण तो ॲक्युरेटली फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तर सकाळी उठल्याबरोबर आपल्याला रात्री भिजवलेले 2 ते 3 बदाम सोलून खायचे आहेत, चावून चावून खायचे आहेत आणि यासोबत 2 ग्लास होईल इतकं कोमट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर येते ती म्हणजे ब्रेकफास्टची वेळ. ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा काकडीचा पराठा किंवा काकडीचं थालीपीठ घ्यायचं आहे. यासोबत एक छोटी वाटी होईल इतकी ग्रीन चटणी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये काकडीऐवजी फेरबदल म्हणून तुम्ही दुधीचा वापर करू शकता किंवा कोबीचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर मिड मॉर्निंगच्या वेळेस म्हणजे मधल्या वेळेस 11 साडेअकराच्या दरम्यान ज्या वेळेला आपल्याला पुन्हा थोडीशी हलकीशी भूक लागलेली असते अशा वेळेला आपल्याला 1 ग्लास होईल इतकं शहाळ्याचं पाणी घ्यायचं आहे.
त्याची जी मलई आहे म्हणजे शहाळ्याची जी मलई आहे ती आपल्याला अजिबात घ्यायची नाही आहे. याऐवजी ऑप्शन नंबर 2 म्हणजे 1 वाटी होतील इतक्या काकडीच्या फोडी तुम्हाला घेता येतील किंवा 1 वाटी होतील इतक्या कलिंगडाच्या फोडीसुद्धा तुम्ही या वेळेला घेऊ शकता. आता यानंतर येते ती म्हणजे लंचची वेळ. लंचमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराची ज्वारीची भाकरी घ्यायची आहे, त्यासोबत 1 वाटी होईल इतकी डाळ घ्यायची आहे, 1 वाटी होईल इतकं सॅलेड आपल्याला घ्यायचं आहे. कोशिंबीर तुम्हाला आवडणारी कुठलीही तुम्ही घेऊ शकता आणि यासोबत 1 वाटी होईल इतकी भाजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्या घरात बनलेली जी भाजी असेल ती तुम्ही यासोबत घेऊ शकता. फक्त एका गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती म्हणजे तेलाचं प्रमाण. तेल अगदी मर्यादित प्रमाणात यामध्ये वापरलं गेलेलं असायला हवं. अगदी 1 ते 1.5 चमचा होईल इतकं तेल यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. जर तेलाचं प्रमाण तुमच्या घरामध्ये खूप जास्त होत असेल भाजीमध्ये तर अशा वेळेला मात्र तुम्ही तुमच्यासाठी कमी तेलातली भाजी बनवणं प्रिफर करायला हवं. सकाळी नाश्त्यामध्ये आपण जे काकडीचं थालीपीठ घेणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपल्याला फक्त 1 ते 1.5 चमचा होईल इतकं तेलच वापरायचं आहे. त्यापेक्षा जास्त तेलाचा वापर आपण अजिबात करायचा नाही आहे. यानंतर दुपारी 4 ते 4:30च्या दरम्यान आपल्याला घ्यायचं आहे 1 ग्लास होईल इतकं पातळसर ताक आणि यासोबत 1 मूठभर होतील इतके चणे किंवा फुटाणे. आणि यानंतर येते ती म्हणजे डिनरची वेळ. डिनर आपल्याला थोडंसं लवकर घ्यायचं आहे. आपली झोपण्याची जी वेळ आहे त्याच्या आधी 2 ते 3 तास आपलं डिनर उरकलेलं असायला हवं. तर डिनरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक मध्यम आकाराचा होईल इतका बेसन आणि टोमॅटोचा चिला किंवा बेसन टोमॅटो ऑमलेट असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. यासोबत तुम्ही एक मीडियम वाटी होईल इतकी हिरवी चटणी घेऊ शकता. या बेसन टोमॅटो चिलामध्ये तुम्हाला फेरबदलासाठी म्हणून जर टोमॅटोऐवजी दुधी वापरायचं असेल किंवा कोबी वापरायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरून त्याचा चिला बनवू शकता. याऐवजी ऑप्शन नंबर 2 म्हणजे एक मध्यम आकाराचा बाऊल होईल इतकं व्हेज क्लिअर सूप तुम्ही घेऊ शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून आपल्याला त्यापासून सूप बनवायचं आहे आणि यासोबत या दोनही पदार्थांसोबत एक मोठा बाऊल होईल इतकं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही बेसन चिला घेतलात तर त्यासोबतसुद्धा एक वाटी होईल इतकं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे आणि व्हेज क्लिअर सूप जर तुम्ही सिलेक्ट केलं रात्रीच्या जेवणासाठी तर त्यासोबतसुद्धा एक बाऊल होईल इतकं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे.
या सगळ्या गोष्टींसोबत आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे पाण्याचा इंटेक आपला भरपूर असायला हवा. दिवसभरामध्ये 3.5 ते 4 लिटर होईल इतकं पाणी आपण घ्यायला हवं आणि दिवसभरामध्ये आपण जे जे पदार्थ खात आहोत त्यामध्ये तेलाचा वापरसुद्धा कमीत कमी असायला हवा. हा डाएट प्लॅन फॉलो करताना या दोन महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात तर तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये खूप चांगले रिझल्ट्स त्याचे दिसून येणार आहेत. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.